स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या वतीनं राज्यातल्या बांधकाम कामगारांना दीपावली बोनस तात्काळ देण्यात यावा अशा मागणीचं निवेदन आज सहाय्यक कामगार आयुक्त जानकी भोईटे यांना देण्यात आलं. महाराष्ट्रासह कोल्हापूर जिल्हा, हातकणंगले आणि शिरोळ तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर बांधकाम कामगार काम करतायत. हे कामगार दररोज दहा ते बारा तास मेहनत करूनही शासनाच्या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून योग्य सुविधा आणि हक्क मिळत नाहीत. मंडळाकडे कोट्यवधी रुपयांची रक्कम शिल्लक असूनही कामगारांना दीपावली बोनस देण्यात येत नाही. सुप्रीम कोर्टानं देखील कामगारांना पाच हजार रुपयांचं सानुग्रह अनुदान देण्याचे आदेश दिले असतानाही त्याची अद्याप अंमलबजावणी झालेली नाही. तसंच दीपावलीच्या पार्श्वभूमीवर बांधकाम कामगारांच्या आर्थिक अडचणींचा विचार करून त्यांना तात्काळ बोनस मिळावा अशा मागणीचं निवेदन आज महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या वतीनं राज्यातल्या बांधकाम कामगारांना दीपावली बोनस तात्काळ देण्यात यावा अशा मागणीचं निवेदन आज सहाय्यक कामगार आयुक्त जानकी भोईटे यांना देण्यात आलं. दरम्यान यावेळी अध्यक्ष राजेंद्र निकम यांनी गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही बोनससाठी आंदोलनं करत आहोत, पण सरकार आणि बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ याकडे दुर्लक्ष करते. सध्याच्या महागाईच्या पार्श्वभूमीवर पाच हजार नव्हे तर किमान दहा हजार रुपयांचा बोनस प्रत्येक कामगाराला द्यावा अशी आमची ठाम मागणी असल्याचं त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर जर चार दिवसात सरकारनं बांधकाम कामगारांच्या खात्यावर बोनसची रक्कम जमा केली नाही तर येत्या शुक्रवारी सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात येईल असा संतप्त इशाराही देण्यात आला. यावेळी कोपन्ना हलगेकर, इम्तियाज शेख, शशिकांत कांबळे, फिरोज शेख, बेगम नदाफ, सलमा शेख, शाहीन खानापुरे, प्रियांका पाटील, सुवर्णा शिंदे आदींसह अन्य बांधकाम कामगार उपस्थित होते.